शारीरिक व मानसिक आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषदेने विश्वविक्रमी भक्तियोग साधलाय. यात त्यांना चितळे डेअरी आणि विश्व योग दर्शन केंद्र यांची साथ लाभले. संख येथील राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख व संख परिसरातील जिल्हा परिषद marathi शाळेतील विद्यार्थी व शिक्षक, शिक्षिका, महिला व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आलाय. ग्रामीण भागातील योगप्रेमींनी एकाच वेळी वारकरी तालावर संख येथील राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संखमध्ये वारकरी संगीतावर एकाच वेळी विविध ठिकाणांहून प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. शारीरिक व मानसिकदृष्ट्या भक्कम राहण्यासाठी योग साधना आवश्यक असून यामध्ये सातत्य ठेवावे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अभिनव संकल्पनेतून हा अत्यंत सुंदर व देखणा कार्यक्रम झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. यावेळी संस्थेचे सचिव सुभाष बसवराज पाटील, शाळेचे मुख्याध्यापक IB Kannure व जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्रीशैल बिरादार, संख केंद्र प्रमुख कट्टीमनी, आरोग्य विभाग कर्मचारी, ग्रामस्थ, महिला वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते.